आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
इचलकरंजी शहरात मोकाट वळूंनी अक्षरशः हैदोस घातला आहे. वळू रस्त्यावर मोकाट फिरत असताना वाहन चालक आणि पदचारी जीव मुठीत धरून मार्ग काढत आहेत. महापालिका मात्र नोटिसा बजावण्यातच गुंतलेली असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. इचलकरंजीतील थोरात चौक परिसरात हा मोकाट वळूंचा अड्डा बनला आहे. वैरण बाजार आणि आठवडा बाजारामुळे येथे मोठी गर्दी असते. नागरिकांकडून मिळणारा चारा पाहून हे वळू दिवसभर या भागात फिरत असतात. मालक जनावरे सोडून निर्धास्त होतात, मात्र त्रास होतो तो सामान्य नागरिकांना. मोठ्या वाहनांची वर्दळ असलेल्या या भागात रस्ते ओलांडताना नागरिकांचे प्राण कंठाशी येत आहेत. एखादा वळूने धक्का दिला तर थेट दुर्घटना घडू शकते. तरीसुद्धा महापालिकेकडून ठोस कारवाई होत नसल्याने नाराजी वाढत आहे आणि नागरिक म्हणत आहेत, वळू मोकाट, मालक मोकळा, तर होणाऱ्या घटनेला मग जबाबदार कोण?